मित्रांनो बघा, अशी येण्याची परिस्थिती होणार आहे नंतर. भरपूर प्रोव्हिजन आहे या टायमाला मित्रांनो. ऑलमोस्ट संपत आलं मित्रांनो. मला वाटतं आजचे दोन गाड्या आहेत फक्त.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितलाच असेल की आम्ही पोर्टवरती आलो, त्याच्यानंतर स्टील लोड करत आहोत आम्ही रजाई पोर्टला. तर ऑलमोस्ट आज आमचा कार्गो फिनिश होईल लोड करून. त्याच्यानंतर आम्ही कुठे जाणार ते तुम्हाला समजेलच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता सध्या मी वॉचवरती आहे. वॉचवरती असल्या कारणाने आपलं डेलीचं रुटीन तुम्हाला तर माहीतच आहे काय असतं ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज तिसरा दिवस आहे, आम्ही अजूनपर्यंत रजाई पोर्टलाच आहोत. तुम्ही बघू शकता, आमची बहुतांश लोडिंग झालेली आहे, अजून बाकी आहे. तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असेल की आम्ही स्टील लोड करत होतो ते. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता आपण आलोत वॉचवरनं. 4 तासाचा वॉच असतो आपला, 4 ते 8 वॉच आहे आपला, कारण पहिला 12 ते 4 होता, पण आता 4 ते 8 झाला आहे. तर सध्या आपलं रुटीन सध्या हेच चालू आहे की 4 तास वॉच करायचं आणि नंतर 8 तास रेस्ट. तर आरामसुद्धा भेटतोय, कारण मागच्या टायमाला जे आम्ही शिपवरती होतो तुर्कीला, तिथे रेस्ट म्हणजे रेस्टच नव्हता मला, फक्त 5 ते 6 तास 24 तासामधले रेस्ट भेटायचे. तर आता इथे भेटतोय तर खूप म्हणजे रिलॅक्स पण फील होतं आहे. तर बघूया आता, आम्ही अजूनपर्यंत पोर्टवरतीच आहेत. आज तिसरा दिवस आहे, कंटिन्यू पोर्टवरती आहेत. अजून किती दिवस पोर्टवरती थांबतील ते काय माहिती नाही. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघा आणि हा सुद्धा ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. सबस्क्राईब नाही करा.
अरे कहना क्या चाहते हो?
बस एवढंच सांगेल, दुसरं काही नाही. तर आता पटापट जातोय, फ्रेश वगैरे होतोय आणि झोपतो, कारण भरपूर झोप आला मित्रांनो.
डेलीचं रुटीन हेच आहे मित्रांनो, एक ग्लास मिल्क प्यायचा आणि झोपून जायचं गपचूप, आणि परत 12 वाजता उठायचं आणि जेवायला जायचं. नमस्कार मित्रांनो, तर आता 12 वाजल्यात आणि लंच टाईम झाला आहे 12चा. तर आपण उठलो आहे 12 वाजता, फ्रेश वगैरे झालो, आता जेवायला चाललो आहे मेस रूममध्ये. तर जर मला जमलं आहे तर मी मेस रूममधला व्ह्यू कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण कॅप्टन असल्याकारणाने व्ह्यू म्हणजे मोबाईल तिकडे यूज नाही करत मी, पण तरी ट्राय करतो. जर चान्स भेटला तर मी व्ह्यू कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो. तर आपण आता ड्युटीवरती आहोत आणि ड्युटीवरती इंजिन रूममध्ये बसून बसून सुद्धा वैताग येतो, तर मी बाहेर आला आहे. तर आता लोडिंगसुद्धा थांबला आहे, पण ऑलमोस्ट लोडिंग तर झालं आहे पूर्ण, थोडीच बाकी आहे. त्याच्यानंतर आम्ही निघणार आहोत. कुठे जाणार ते अजून आम्हाला सुद्धा माहिती नाही आहे. तर तुम्हाला ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच समजेल की आम्ही कुठे जाणार कुठे नाही. तर तुम्ही नेक्स्ट ब्लॉग नक्कीच बघा आणि तुम्ही कंटिन्यू राहा. मित्रांनो, असा सीन आहे की आता फर्स्ट टाईम, मी तर फर्स्ट टाईम नाही आहे शिपवरती, अगोदर एक शिप सेलिंग केलं आहे मी, आता सेकंड टाईम आहे दुसऱ्या शिपवरती आलं आहे. तर इकडचा चीफ ऑफिसर आहे तो एक म्हणजे म्हणजे सॉरी OS नाही, सोहेलला काय बोलला आहे की आपापले सेफ्टी जॅकेट वगैरे आपापल्या बाजूला ठेवा, ही शिप कधी बुडेल कधी नाही ते काय सांगता येत नाही. त्याला स्वतःला स्वतःवरती विश्वास नाही आहे आणि तो आम्हाला सांगत आहे की सेफ्टी जॅकेट वगैरे सर्व रेडी ठेवा असं. पण तो बोलला तेव्हा खूप हसायला आलेलं मित्रांनो, की मला वाटतं फर्स्ट टाईम तो बघतो की एवढी लोडेड शिप, काय माहिती नाही काय आहे ते नक्की, पण खूप फनी मुमेंट होता तेव्हा, जेव्हा तो ज्या टायमाला आम्हाला बोलला त्या टायमाला. ऑलमोस्ट संपत आलं मित्रांनो, मला वाटतं लास्टचे दोन गाड्या आहेत फक्त. हे दोन ट्रक नंतर कार्गो फिनिश आणि नंतर मला वाटतं माझी वाट लागणार आहे मित्रांनो, कारण आता वॉच 8 वाजता वाजले, आता माझा वॉच संपत आला आहे, म्हणजे संपला आहे ऑलमोस्ट. आणि त्याच्यानंतर परत मला पुन्हा 12 वाजता सेलिंगसाठी यावं लागेल, सेलिंग वॉच. तर माझी पूर्ण म्हणजे वाट लागणार आहे मित्रांनो, 4 तास झोपायला भेटणार आहे.
तुम्ही बघू शकतात पूर्ण पूर्ण लोड. मित्रांनो, बघा, अशी येण्याची परिस्थिती होणार आहे नंतर. जसा हा आलाय तसंच आम्हाला सुद्धा यायला लागणार आहे इकडनं तिकडनं. तर मित्रांनो, मी बोललेला की मेस रूममधला मी तुम्हाला दाखवेलच, तेव्हा मी आता मेस रूममध्ये आहे. तर बघा आता काय जेवणामध्ये, लुबिया, टॅमॅटो, रोटी.
ग्रीन ग्रीन मालूम है.
आणि हे मला आज किती 4 महिने झाले, काय आहे तेच मला माहिती नाही, पण खातो काय आहे ते.
4 महीने से खा रहे हैं, पता नहीं क्या है.
आपण गेलेलो मेशरूममध्ये, तर मेशरूममध्ये येताना आपल्याला प्रोव्हिजन सुद्धा दिलेलं आहे, कारण आजच प्रोव्हिजन आलं आहे. या टायमाला भरपूर प्रोव्हिजन आहे मित्रांनो. काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवतोच, काय काय मिळालं या टायमाला प्रोव्हिजनमध्ये. मिल्क, ज्यूस, बिस्किट, काय केक आहे मित्रांनो. दोन, तीन, चार, चार केक आहेत आणि तीन बिस्किट, तीन फ्रुटी, हे दोन कॅडबरी आहेत. अजून एक चॉकलेट वेफर आणि हे काय आहे मित्रांनो, हलवा. बघू शकता तुम्ही, भरपूर प्रोव्हिजन आहे या टायमाला मित्रांनो. या तुम्ही पण मला मदत करायला.